अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूची जिल्हा पदाधिकारी बैठक सीटू भवन येथे कॉम्रेड सीताबाई गवळी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीस महत्त्वाचं मार्गदर्शन सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad यांनी केलं. मागील कामकाजाचा रिपोर्ट सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड कल्पनाताई शिंदे यांनी या मीटिंगमध्ये मांडला. रिपोर्टवर उपस्थित पदाधिकारी यांनी चर्चा करून रिपोर्टला पाठिंबा दिला. तसेच या मीटिंगला सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी मार्गदर्शन करून सांगितलं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने संघटित होऊन आपले प्रश्न शासन दरबारी मांडून सोडवून घ्यावेत. तसेच या मीटिंगमध्ये 20 सप्टेंबर रोजी अंगणवाडी संघटनेचे जिल्हा अधिवेशन घेण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. उपस्थित पदाधिकाऱ्यांचे आभार व समारोप जिल्हा संघटक कॉम्रेड छाया जाधव यांनी केला. मीटिंग प्रसंगी उपस्थित नाशिक शहर प्रभारी comrade Rekha Khare, comrade Manjula Gavit, comrade Arvind Shahapure व पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. खालील प्रलंबित मागण्यांचे निवेदन संघटनेच्या वतीने सरकारला देण्याचा देखील निर्णय घेण्यात आला. 1 ऑक्टोबर 2024 मधील मोबाईलचं थकीत रिचार्ज बिल त्वरित देण्यात यावं. 2 FRS रद्द करण्याबाबत. 3 इंधन बिल वाढवून देण्यात यावं. 4 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचे काम देण्यात येऊ नये, तसेच मागील केलेल्या कामाचा मोबदला देण्यात यावा. 5 आरोग्य विभागाचे प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना रद्द करण्यात यावी. 6 गरोदर माता नोंदणी केलेली कामाचे मोबदला देण्यात यावा. 7 अंगणवाडीच्या कामकाजात बदल करून 9:30 ते 4 अशी केलेली वेळ रद्द करून पूर्वीप्रमाणे 7 ते 1 कामकाजाची वेळ करण्यात यावी. वरील मागण्यांचं निवेदन बाल प्रकल्प अधिकारी, CDPO, CEO, महिला बालकल्याण मंत्री व सचिव, जिल्हाधिकारी साहेबांना, ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेबांना, नाशिक शहर पोलीस कमिशनर साहेबांना देखील निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.